नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, pension धारकांसाठी खुशखबर, किमान पेन्शन सात हजार पाचशे प्लस डी ए. जाणून घ्या काय आहे मोदी सरकारचे मोठे पाऊल या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि सोबतच ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, E P S ninety five पेन्शनधारकांनी कमीत कमी मासिक पेन्शन सात हजार पाचशे रुपयाची मागणी केलेली आहे. तर सध्या त्यांना फक्त चौदाशे पन्नास रुपये मिळतात. यावर विचार करण्याचे आश्वासन कामगार मंत्र्यांनी दिल्याने अठ्याहत्तर लाख पेन्शनधारकांना आशा निर्माण झाली आहे. देशातील कर्मचारी पेन्शन योजना अंतर्गत समाविष्ट असलेल्या लाखो पेन्शनधारकांच्या दीर्घकालीन मागण्या आता नव्या वळणावर आल्या आहेत. या पेन्शनधारकांनी त्यांची किमान मासिक पेन्शन ही सात हजार पाचशे रुपये करण्याची मागणी केली आहे. आम्ही तुम्हाला सांगतो, सध्या त्यांना फक्त चौदाशे पन्नास रुपये दरमहा मिळतात, जे त्यांच्या दैनंदिन खर्चासाठी अपुरे आहे. आणि नुकतेच मोदी सरकारने या प्रश्नावर गांभीर्याने विचार करण्याचे आश्वासन दिलेले आहे. कामगार मंत्र्यांची बैठक आणि प्रमुख मुद्दे काय होते पहा मित्रांनो. केंद्रीय कामगार व रोजगार मंत्री मनसुख मांडविया यांनी पेन्शनधारकांच्या प्रतिनिधीची भेट घेऊन त्यांच्या समस्या सविस्तर जाणून घेतल्या. या बैठकीत पेन्शनधारकांनी प्रामुख्याने पेन्शन वाढीची मागणी केली आहे. या मागण्यांच्या गांभीर्याने विचार करून योग्य तोडगा करण्याचे आश्वासन मंत्र्यांनी दिल्याने पेन्शनधारकांना काहीसा दिलासा मिळालेला आहे. तर मित्रांनो, ई पी एस पंच्याण्णव राष्ट्रीय आंदोलन समितीच्या सदस्यांनी आपल्या मागण्या मांडण्यासाठी दिल्लीत निदर्शने केली. सध्याच्या महागाईच्या परिस्थितीत चौदाशे पन्नास रुपये मासिक पेन्शन अपुरी असल्याचे त्यांच्या म्हणणे त्यांचे म्हणणे आहे. डी ए आणि आरोग्य सुद्धा. निवृत्तीवेतनधारकांनी त्यांच्या सहकाऱ्यांना वाढीव पेन्शन तसेच महागाई भत्ता आणि मोफत आरोग्य सेवा देण्याचीही मागणी केलेली आहे. जाणून घ्या थोडक्यात निष्कर्ष. जर सरकारने E P F ninety five पेन्शनधारकांच्या ह्या मागण्या मान पूर्ण केल्या तर लाखोच्या जीवनात स्थैर्य आणि सुरक्षितता आणण्यास मदत होईल. या प्रश्नावर सरकारची तत्परता आणि विरोधकांचा पाठिंबा यावरून निवृत्ती वेतनधारकांच्या समस्यांची गांभीर्याने दखल घेऊन त्या सोडवण्याच्या दिशेने ठोस पावले उचलली जात असल्याचे दिसून येत आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्ससह. तोपर्यंत धन्यवाद.